अध्यक्ष महोदय, या ठिकाणी Class2 Class1 यामध्ये ही जे त्या ठिकाणी मुदत आहे ती 31 डिसेंबरला संपतात आहे, सवलतीची मुदत. आणि त्यामुळे आता आपण शासन निर्णय केला आहे की शासन अधिसूचना दिनांक 4/3/2025 अन्वये प्रसारित महाराष्ट्र जमीन महसूल भाडेपट्टे कब्जा हक्काने प्रदान केलेल्या जमिनी भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याचा नियम 2025 नुसार भोगवटदार वर्ग 1 2 मधून वर्ग 1 मध्ये सवलतीच्या दराने रूपांतरण करण्याबाबत दिनांक 31/12/2025 पर्यंत असलेली मुदत 1 वर्षाने वाढवून 31/12/2026 पर्यंत देण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महत्त्वाचा भाग होता जे न्यायालयीन प्रकरणं झाले आहेत किंवा नियोजन प्राधिकरणाच्या विकास योजनेत केलेले बदल असतील किंवा अशा स्वरूपाच्या भोगवटदाराच्या आवाक्याबाहेर कारणास्तव त्यांना प्रदान केलेल्या जमिनीचा वापरास विलंब झाला असेल, कधी कोर्ट कचेरीमुळं, कधी त्या ठिकाणी आपल्या नियोजन प्राधिकरणाच्यामुळे उशीर झाला, कधी त्या ठिकाणी आवाक्यावरची परिस्थिती निर्माण झाली, जसं कोरोनाचा काळ आला मधल्या काळात, अशा याच्यामध्ये या नियम 3 मध्ये उपनियम 1 मध्ये 3(1) अ मध्ये जमिनीच्या विहित प्रयोजनासाठी 5 वर्षापर्यंतच्या वापराबद्दलची जी अट आहे ती शासनाला जर खात्री पटली की ही अट ही या ठिकाणी शिथिल करणे गरजेचं आहे तर शासन ती अट शिथिल करू शकेल. म्हणजे आवाक्यावर परिस्थिती निर्माण झाली तर 5 वर्षाची अट हे शिथिल करू शकेल, असाही या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं आणि दुसरं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनेक दशकापासनं शासकीय जमिनीवर जे गृहनिर्माण सहकारी संस्था आहे, अध्यक्ष महोदय आपणही या ठिकाणी सूचना दिली होती, गृहनिर्माण सहकारी संस्था ज्या आहेत या संस्थांना ज्या इमारती मोडकळीस आल्या त्या खाजगी स्वयं पुनर्विकासाशिवाय मार्ग नाही आहे. आणि त्यामुळे आपण जी 5%ची 25% सर्व गृहनिर्माण संस्थाला आहे, पण जे स्वयं विकास करायचा असेल, स्वयं पुनर्विकास करायचा असेल त्यांना 5% फक्त पैसे आपण घेत होतो, पण त्यामुळे प्रीमियम रेडी रेकनरच्या, पण त्याच्यामध्ये एक अट होती की 25% ही प्रधानमंत्री आवास योजनेला देणे बंधनकारक राहील. त्यामुळं तिथले जे जुने जे बिल्डिंग्स आहे ते काही नवीन ते 25% लोकांना काही प्रधानमंत्रीला घर देऊ शकत नाही, त्यामुळे ते वेगळ्याच माझा लागतील. आपण यामध्ये अट टाकली होती की तुम्हाला रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर 25% प्रधानमंत्री आवास योजनेचा लोकांना द्या. त्यामध्ये आता वर्षभरात कोणीच आलं नाही, त्यामुळे ही अट सुद्धा आता काढून टाकलेली आहे. या 3 महत्वाच्या गोष्टी, 10% ते 5% केलं आणि स्वयं पुनर्विकासाकरताही 5% केलं आणि गृहनिर्माण संस्थेकरता केलं.